Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
दोन महिन्यात पावसाळ्यापूर्वी प्रलंबित कामे करून घ्या, तसेच स्मार्ट मीटर बसवण्यासाठी सक्ती करू नका, अन्यथा महावितरण विरुद्ध आंदोलन छेडणार. karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीचा इशारा. karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीमार्फत आज माननीय उपअभियंता केंद्रे साहेब यांना निवेदन देण्यात आलं की karjat तालुक्यातील गावोगावात विजेच्या तारा गेली तीस वर्षांहून अधिक जुन्या आणि जीर्ण अवस्थेत असल्याने अनेक दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. तसेच यामुळे वारंवार लाईट जात असते. या पार्श्वभूमीवर तातडीनं जीर्ण तारा तसेच इतर वीज उपकरणे सदर निवेदन दिल्यानंतर दोन महिन्यात त्याच्या आत बदलण्यात याव्या. तसेच यापूर्वी आम्ही वीज ग्राहकांनी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आठ दिवस साखळी उपोषणाचे आंदोलन केले होते. त्यावेळी ज्या वीज समस्या मांडल्या आहेत त्यामध्ये जीर्ण तारा, पोल आणि इतर उपकरणे बदलण्याबाबत मागणी केली आहे. त्यानंतरसुद्धा वेळोवेळी निवेदने देऊन अनेक वेळा मागणी केली आहे, परंतु आपण सदरची बाब गांभीर्यानं घेतलेली नाही. त्यामुळे परिस्थिती जैसे थे आहे असा आरोप करण्यात आला. यावर्षी पावसाळ्यात अनेक ठिकाणी विजेचा शॉक लागून अनेक माणसे मृत्युमुखी पडली आहेत, तसेच अनेक जनावरेसुद्धा मृत्युमुखी पडली आहेत. या सर्व गोष्टी आपण वेळोवेळी मागणी केलेली कामे न केल्यामुळे घडलेल्या आहेत. आपण मागे निवेदन देताना जाहीररित्या आश्वासन दिले होते की सक्तीने स्मार्ट मीटर बसवणार नाही, परंतु गेल्या दोन महिन्यांपासून फॉल्टी मीटर तसेच वरिष्ठांचा दबाव आहे, पोलिसांना बोलवू अशी कारणे सांगून वीज ग्राहकांना दमदाटी करून स्मार्ट मीटर बसवण्यासाठी सक्ती करत आहात. सदरची बाब चुकीची आहे. या निमित्ताने संघर्ष समितीच्या वतीनं इशारा देण्यात आला आहे की आम्ही सदर निवेदनामार्फत केलेल्या मागण्या दोन महिन्याच्या आत सोडवल्या नाहीत, तसेच स्मार्ट मीटर बसवण्यासाठी सक्ती केली तर आपणाविरुद्ध तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल याची स्पष्ट नोंद घ्यावी. सदर आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या परिस्थितीस कायदा सुव्यवस्थेस आपण सर्वस्वी जबाबदार राहाल याची सुद्धा नोंद घ्यावी असा इशारा देण्यात आला. सदर निवेदन माहितीसाठी प्रत रवाना. एक माननीय मुख्य अभियंता साहेब, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित भांडूप. दोन माननीय अधीक्षक अभियंता साहेब, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित पेण raigad. तीन माननीय कार्यकारी अभियंता साहेब, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित पनवेल raigad यांना देण्यात आला आहे. सदर निवेदन देताना karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीचे अनेक पदाधिकारी, वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
आज karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे आणि गेल्या चार पाच महिन्यापासून सातत्याने खूप तक्रारी तालुक्यातल्या होत्या. अनेक ठिकाणी सतत लाईट जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जे आपण आंदोलनाच्या निमित्ताने जे त्यांना आपण मागण्या केलेल्या त्या मागण्या बऱ्याचशा त्या प्रलंबित आहेत, त्या कुठल्याही प्रकारच्या सुटलेल्या नाही आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट मीटरची जी सक्ती चालू आहे, म्हणजे इव्हन काही ठिकाणी पोलिसांची दमदाटकी करून स्मार्ट मीटर बदलण्याचं जे काम चालू आहे, तर त्या संदर्भात मोठ्या संख्येने आज आम्ही इथे उपस्थित राहिलेलो आणि ग्राहक आणि नागरिकांनी खूप तक्रारी त्यांच्याकडे मांडलेल्या आहेत आणि त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे, आजपासून एकही स्मार्ट मीटर कुठे लावायचं नाही. जर आमच्या परवानगीशिवाय जर तुम्ही कुणाच्याही घरात घुसलात तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. तुम्ही कायद्यानुसार तुमचं बिल वसुली करण्यासाठी ज्या प्रोसिजर करताय आम्हाला सर्व्हिस द्या अगोदर. स्मार्ट मीटरचा कुठलाही सक्ती करू नका. या संदर्भातलं निवेदन त्यांना आज दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही कुठली सक्ती करणार नाही, स्मार्ट मीटर जे लावायचे ते अनेक त्वरित काम थांबवलेलं आहे. तर अशा विविध समस्या दिलेल्या आहेत. दोन महिन्यामध्ये त्यांना बरीचशी कामं आम्ही दिलेली आहेत. त्याच्यामध्ये पोल बदलणं असेल, वायरिंग बदलणं असेल, अनेक ठिकाणी ज्या फांद्या आहेत त्या सुद्धा त्याची कामं त्यांनी तोडायचं त्यांनी चालू केलं पाहिजे. गेल्या वर्षी पाहिलं असेल मे मध्ये पाऊस सुरू झालेला आणि त्याच्यानंतर सातत्याने चार पाच महिने लाईटचा प्रश्न काय सुटलेला नव्हता. म्हणून त्यांना आपण ऍडव्हान्स मध्ये सांगतोय, जी जी कामं तुम्हाला करायची ती या दोन महिन्यामध्ये करून घ्या. जर कुठल्याही प्रकारचा जर तुम्ही प्रश्न सोडवला, अनेक यांच्या कर्मचाऱ्यांबद्दल सुद्धा तक्रारी होत्या, त्या तक्रारी संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर अशा प्रकारचं निवेदन देऊन त्यांना आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जर तुम्ही ही आमचे प्रश्न आणि जर मागण्या सोडवल्या नाहीत तर तुमच्या विरुद्ध आम्हाला मोठ्या स्वरूपाचं आंदोलन छेडावं लागेल.
आजच्या संघर्ष समितीच्या बैठकीमध्ये केंद्रे साहेबांना आपण ज्या काय मागण्या केल्या त्याच्यामध्ये आणखीन दोन तीन वाढीव त्या ज्या मागण्या आहेत, एक म्हणजे एक्सप्रेस फीडरबाबत होत असलेली दिरंगाई, याला कारणीभूत केंद्रे साहेबांना सांगितल्यावर केंद्रे साहेब म्हणले की ते नगरपालिकेचं आहे, पण नगरपालिकेचं जरी कॉन्ट्रॅक्टर असला तरी सुपरविजन एम एस सी बीनी करायचे आहे. त्यामुळे त्यांना आपण संघर्ष समितीच्या वतीने सांगितलं की तातडीने त्याच्यात लक्ष घालून एक्सप्रेस फीडरच्या कामाची प्रगती समिती पुढे ठेवावी. तसेच दुसरा, आपण त्यांना तुपगावून येणारा एक इन्कमर सुचवला होता, त्याचं काम पण असंच रेंगाळलेल्या अवस्थेत आहे. तो जर का पूर्णत्वास आला तर karjat भिसेगावचा लाईटचा प्रश्न तात्पुरता का होईना सुटणार आहे. त्या बाबतीतही त्यांना आपण प्रगती करायला सांगितली आणि आपण त्यांना सांगितलंय की तुमच्याकडून कुठलीच गोष्ट होत नाहीये तर तुम्ही वरिष्ठांबरोबर आमची तातडीने मीटिंग लावा, नाहीतर आम्हाला आंदोलनाचा भूम आंदोलनाची भूमिका परत घ्यावी लागणार आहे. तर येत्या लवकरच्या काळात एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, सुपरिटेंडंट असतील, त्यांच्याबरोबर आपल्याला karjatलाच संघर्ष समितीच्या वतीने मीटिंग करायचं त्यांनी कबूल केलं.
आज karjat तालुका वीज संघर्ष समितीने आपल्याकडे निवेदन दिलेलं आहे, याच्या बाबतीत आपण काय सांगाल आणि पुढे कशा प्रकारे तुम्ही नियोजन मार्गी लावणार?
नाही, अं, संघर्ष समितीचा स्मार्ट मीटर बद्दल जो विषय होता, शंका कुशंका जे त्यांच्या आहेत ते आता वरी वरिष्ठांना कळवत होते, काय त्यांच्या म्हणण्यानुसार ते करून बघू काय निर्देश केले. त्यांनी जे म्हणणं मांडलेलं आहे जनतेनं संघर्ष समितीमार्फत, ते आपण वरी कळूयात प्रशासनाला. त्यांच्याकडून जे काय आदेश येतील, काय सांगतील, ते त्यानंतर पुढील कारवाई करावी.
मागच्या वेळी सुद्धा अ, संघर्ष अ, संघर्ष समिती मार्फत आंदोलन करण्यात आलं होतं मोठं. त्यावेळी त्यांनी लेखी निवेदन सुद्धा तुम्हाला दिले होते, तुम्ही त्या पूर्णपणे समस्या मार्गी लावणार होते, पण त्यातल्या त्यांच्या काहीच मा- अ, समस्या मार्गी लागलेल्या नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मुद्दा होता त्यांचा पाणी पुरवठ्याचा विषय होता. त्या पाणी एस्टिमेट आपल्या लेवलचे एस्टिमेट होते एम एस सी डिपार्टमेंटतर्फे, महावितरणतर्फे, ते आपण एस्टिमेट सँक्शन वगैरे झालेलं आहे. वन पॉईंट थ्रीचे पैसे पैसे पण भरून घेतलेले आहेत आणि ते वर्क ऑर्डर तिथे आहे, जे कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे एजन्सी, ते नगरपालिका एजन्सी नेमलेला आहे, त्याच्याकडे काम चालू आहे. आणि दुसरा विषय होता इन्कमर अपडेशनचा. तर आपण इन्कमर कंडक्टर बरंचसं बदललेलं आहे. त्या एक्झॅक्ट फिगर मध्ये आता सगळं माझ्याजवळ नाही आहे, पण आपण दोन्ही इन्कमर हेल्दी केलेले आहेत विषयगावची. आणि त्यातल्या त्यात आणखीन त्यांची मागणी होती आणखीन एक इन्कमर सप्लाय येऊ द्या मधात. तर आपण तुपगावपासून सप्लाय आता पण आलेला आहे, फक्त मध्ये एक बाबा डेअरीजवळ तीन पोलचं काम फक्त थांबलेलं आहे. त्या ग्राहकाला आपण बरं विनंती केली, पोल शिफ्टिंग केले, परत बदलले, परत काढले, तर तीन पोलचं काम फक्त शिल्लक राहिलं आहे तिथं.
ते पोल वर्षभर तसेच उभे आहेत, तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता.
आर ओ डब्ल्यू आपल्या अगोदर आलते, आपले कर्जतचे मराठे साहेब आले, त्यांनी पण पोल अडवलते. आपले एक पोलीस पाटील आहेत जस्ट आपल्या भिशेखंडीच्या वरचा भाग आणि व्यापार साऊथच्या अलीकडचा भाग, ते मराठे साहेबाचा फॉर्म म्हणजे जागा होती जमीन, त्याला आपण सहकार्य करून त्यांना मान्य केलं बा कर्जतचे होते रहिवासी, तिथे पोलीस पाटील त्यांनी मान्य केलं. तिथं आर ओ डब्ल्यू गेला, ती लाईन थ्रू आउट झाली. आता फक्त बाबा डेअरीजवळ काय पोल शिल्लक टाकायचे, त्या आर ओ डब्ल्यू तिथं थांबलेलं काम, ते पण होऊन जाईल.
karjat पोलीस संघर्ष समितीचं आता असं म्हणणं आहे, जर तुम्ही जर आमच्या समस्या मार्गी नाही लावल्या तर आम्ही पुन्हा एकदा मोठं तीव्र आंदोलन करणार आहोत. याच्याबद्दल आपण काय सांगाल?
तर त्यांची प्रामुख्याने मागणी आहे स्मार्ट मीटर बद्दल. खराखर विषय आहे तो, काही ग्राहकाचा समज गैरसमज असो किंवा काही असो, त्यांचं ऑब्जेक्शन आहे की जे हाऊसमध्ये विषय चालू आहे त्यांच्या त्यांच्या म्हणण्यानुसार की इच्छित असेल म्हणजे जबरदस्ती मीटर बदलता येणार नाही किंवा ग्राहकांना मंजुरी असेल तरच मीटर बदलायचे असे आदेश आहेत हाऊसमध्ये, असं त्यांचं त्यांना म्हणणं मांडलेलं आहे. तर मी हे सविस्तर पाठपुरावा करतो, त्या ऑफिसला कळवतो सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर बघूयात पुढील कारवाई काय करता येईल काय नाही.
मागील कालामध्ये संघर्ष समितीने मोठ्या प्रमाणात आंदोलन जे केलेले आहे, ते तुम्ही त्यांना काही टाइम वेळ दिलेला, त्या टाइम वेळेमध्ये त्या संपूर्ण समस्या आम्ही मार्गी लावतो, पण त्या तुम्ही लावलेल्या दिसत नाही. मग पुढची तुमची वाटचाल कशी?
नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला मी आता सांगितलं की काही काही ठिकाणी जे आता तुम्हाला आणखीन एक सांगतो, वकील साहेबाला पण माहिती आहे, आपल्या मोरे साहेबाला, आपल्या कर्जतमध्ये जे विद्युत पुरवठा लागते ते आपण एच व्ही सबस्टेशन खास करून त्यांना पण कल्पना आहे, आपण दोन एच व्ही सबस्टेशनचे एस्टिमेट केलेले आहेत. आपण एक कडाव साईडला एस्टिमेट बनवले एच व्हीचं आणि एक नेरळ साईडला एक बनवले, एस्टिमेट सुद्धा बनवलेले आहेत तिचे. बघूया, ते पण प्रगतीपथावर काम आहे, ते पण होऊ शकेल. आणखीन विषय एक निघाला आता दातार साहेबांनी विषय काढला होता की डीपीचे बॉक्स नाही बदलले, पण मी मला वाटतं जवळपास एकशे तीस आणि सत्तर आणि परत शंभर म्हणजे जवळजवळ तीनशेच्या आसपास डिस्ट्रीब्युशन बॉक्स बदलले तुम्ही आता पण. आता आपल्याकडे काउंट जास्त आहे ट्रान्सफॉर्मरचा, जवळजवळ साडे चौदाशे ट्रान्सफॉर्मर आपल्या इकडे कर्जतमध्ये आहेत, त्याच्यामुळे तीनशे पेटीचे बॉक्स बदलले आहेत आपण जवळपास.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.